जय हिंद मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या गव्हर्मेंट जॉब या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गडचिरोली जिल्ह्यामध्ये अंगणवाडी मदतनीससाठी जागा निघालेली आहे, भरती निघालेली आहे, त्याविषयी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की अंगणवाडी मदतनीससाठी वयाची अट काय आहे, पात्रता काय असणार आहे, वेतन किती मिळणार आहे, मानधन किती मिळणार आहे आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी या जागा निघालेल्या आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ व्हिडिओद्वारे आज जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प गडचिरोली यांचे कार्यालय अंतर्गत अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी नगर परिषद, नगर पंचायत कुठे कुठे तर भामरागड, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, सिरोंचा, अहेरी, चामोर्शी शहरातील अंगणवाडी मदतनीस रिक्त पदासाठी अनुक्रमे पाच हजार पाचशे प्रति महिना असे एकत्रित मानधन तत्वावर. बघा, तर तुम्हाला वेतन किती असणार आहे अंगणवाडी मदतनीससाठी? साडेपाच हजार प्रति महिना. सरळ नियुक्तीने भरण्यासाठी नगर परिषद, नगरपंचायत भामरागड, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, सिरोंचा, अहेरी आणि चामोर्शी शहरातील पात्र महिला उमेदवारांकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यामध्ये अर्ज मागवण्यात येत आहे. तर आता आपण बघू अटी कोणकोणत्या आहे, अटी व शर्ती. तर शैक्षणिक पात्रता पहिला आहे बघा, अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, उमेदवार बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर इयत्ता बारावीचे गुणपत्राची सत्यप्रत आवश्यक असून सदरील गुणपत्रक नसल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. तुम्ही बारावी उत्तीर्ण झाले पाहिजे आणि तुमच्याकडे बारावीची मार्कशीट असली पाहिजे. जर नसेल तर तुम्ही या पदासाठी अपात्र आहात. नंतर बघा, यापेक्षा उच्चतम शिक शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराने आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांच्या व गुणपत्रिकांच्या सत्यप्रती सादर करत. बारावीपेक्षा जर तुमचे शिक्षण जास्त झाले असेल तर तुम्ही ते सुद्धा डॉक्युमेंट जोडणे आवश्यक आहे, कागदपत्रे. नंतर आहे वास्तव्याची अट म्हणजेच राहण्याची अट काय आहे, तर उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावी.
गडचिरोली जिल्ह्याची रहिवासी असली पाहिजे उमेदवार. नंतर स्थानिक रहिवासी म्हणजेच ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्या शहरातील रहिवासी महिला अर्जदार असणे आवश्यक आहे. ठीक आहे, जसं आरमोरी या ठिकाणी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ती महिला आरमोरी जिल्ह्यातीलच रहिवासी असली पाहिजे, सॉरी आरमोरी या तालुक्यातीलच रहिवासी असली पाहिजे. ठीक आहे, नंतर बघा, यासाठी रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तऐवज जसे आधार कार्ड, मतदान ओळखपत्र इत्यादी जोडणे आवश्यक आहे. तुम्ही कोणत्या ठिकाणी राहता त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्ड जोडणे आवश्यक आहे. संपूर्ण फॉर्म हा ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला भरायचा आहे, ऑनलाईन फॉर्म नाही, ऑफलाईन आहे. नंतर वयाची अट दिलेली आहे. तर वयाची अट काय आहे? तर अंगणवाडी मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा आहे किमान अठरा वर्ष आणि कमाल पस्तीस वर्ष. कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्षापर्यंत हा फॉर्म तुम्ही भरू शकता. तसेच विधवा उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा चाळीस वर्ष राहील. कोणी विधवा जर महिला असेल ती महिला चाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकते. त्याकरिता शाळा सोडल्याचा दाखला, किमान दहावी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. बघा, फॉर्म भरताना तुम्हाला शाळा सोड शाळा सोडल्याचा दाखला असणे आवश्यक आहे, म्हणजेच टी सी. त्याच्यानंतर दहावी बोर्डाचे प्रमाणपत्र, दहावी पास बोर्डाचे प्रमाणपत्र म्हणजेच मार्कशीट असणे आवश्यक आहे आणि जन्माचा दाखलासुद्धा जोडणे आवश्यक आहे. नंतर आहे लहान कुटुंब. जर लहान कुटुंब असेल तर वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. ठीक आहे, लहान कुटुंबाची अट लागू राहील. उमेदवारास दोनपेक्षा जास्त हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह नसावीत. बघा, महिलांना दोनपेक्षा जर जो उमेदवार अर्ज करेल त्यांना दोनपेक्षा जास्त अपत्य नसावी. अर्जासोबत दिलेल्या नमुन्यात लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक आहे. तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्रसुद्धा फॉर्मसोबत जोडणे आवश्यक आहे. नंतर आहे मराठी भाषेचे ज्ञान. तर मराठी भाषेचे ज्ञान बघा, रिक्त पदांचा तपशील दर्शवणाऱ्या तक्ता अ मधील सर्व मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. मराठी भाषा तुम्हाला आली पाहिजे. तथापि अशा उमेदवारांनी इयत्ता दहावी अथवा त्यापुढील शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, मराठी भाषा तुम्हाला येणे आवश्यक आहे.
आणि तुम्ही जे शिक्षण घेतले त्याच्यामध्ये मराठी सब्जेक्ट असणे आवश्यक आहे. ठीक आहे. नंतर आहे उमेदवार विधवा असल्यास, विधवा असल्यास काय आहे तर नगर परिषद किंवा नगरपंचायत यांच्याकडील पतीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील. ज्या महिला विधवा आहे त्यांना पतीचे मृत्यूचा जो दाखला आहे तो जोडणे आवश्यक आहे. पुनर्विवाह न केल्याबाबत शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवर स्वयंघोषणापत्र जोडणे आवश्यक आहे. जे विधवा असेल त्यांना त्यांच्या पतीचा मृत्यूचा दाखला आणि त्यांनी पुनर्विवाह न केला नाही केला म्हणून शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर स्वयंघोषित त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर बघा, उमेदवार अनाथ असल्यास संबंधित वि विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास विभाग यांचे अनाथ प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. ठीक आहे. उमेदवार जर अनाथ असेल तर त्यांनी संबंधित उपविभागीय आयुक्त किंवा महिला व बाल विकास विभाग यांचे अनाथ जे प्रमाणपत्र आहे ते जोडणे आवश्यक आहे, ऑर्फनवालं. नंतर आहे मागासवर्गीय उमेदवारांनी, जे मागासवर्गीय असेल त्यांच्यासाठी काय आहे तर सक्षम प्राधिकारी प्राधि सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राच्या सत्यप्रतीसह अर्ज करावा. जे मागासवर्गीय असेल त्यांनी जे सक्षम प्राधि प्राधिअधिकारी आहे त्यांच्याकडून जे जातीचे प्रमाणपत्र दिले जाते, कास्ट सर्टिफिकेट, त्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. नंतर बघा, नववा मुद्दा आहे अनुभव. तर मान्यताप्राप्त खाजगी व स्वयंसेवी अनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. याबाबतचा कोणताही युक्तिवाद उमेदवाराने केल्यास अपात्र ठरवण्यात येईल. अनुभव तुम्हाला जर खाजगी म्हणजे प्रायव्हेट याच्यामध्ये जर तुम्ही काम करत असेल तर तो अनुभव तुमचा मान्य केला जाणार नाही. नंतर आहे एका उमेदवाराने एकच अर्ज सादर करावा. एक उमेदवार हा एकाच ठिकाणी अर्ज करू शकतो आणि एकच अर्ज करू शकतो. उमेदवाराने एकापेक्षा जास्त केंद्राच्या पदासाठी वेगवेगळ्या अर्ज सादर केल्यास एकच अर्ज विचारात घेण्यात येईल. जर तुम्ही एकापेक्षा जास्त जरी अर्ज केला तरी तुमचा एकच अर्ज आहे असे विचारात धरण्यात येणार आहे व त्याबाबतचा उमेदवाराशी कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. नंतर बघा, अर्जासोबत जन्म तारखेचा पुरावा काय काय जोडणे आवश्यक आहे तुम्हाला अर्जासोबत, तर जन्म दाखलेचा पुरावा म्हणजेच तुमचं आधार कार्ड किंवा तुम्ही टी सीसुद्धा जोडू शकता. शैक्षणिक पात्रतेचा दाखला, तुम्ही दहावी उत्तीर्ण अस असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तसे मार्कशीट जोडणे आवश्यक आहे तुम्हाला. जातीचे प्रमाणपत्र, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरत आहे ते जातीचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. स्वतःचे नावांचे विधवा अटी व शर्तीमधील क्रमांक सहानुसार दाखला, जर विधवा असेल तर क्रमांक सहानुसार तो दाखला जोडणे आवश्यक आहे. अनाथ महिला असल्यास अटी व शर्ती क्रमांक सातमधील सातनुसार जो दाखला आहे तो जोडणे आवश्यक आहे. इत्यादीचा सक्षम प्राधिकरणाकडून साक्षांकित केलेल्या प्रती जोडणे आवश्यक आहे. जे सक्षम प्राधि प्राधिकारी आहे त्यांच्याकडून तुम्हाला साईन घ्यायचं आहे, त्यांची स्वाक्षरी घेऊन तुम्हाला ते डॉक्युमेंट जोडायचे आहे. आणि बघा, अर्ज सादर करण्याचा दिनांक, अंतिम दिनांक असेल बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर जर अर्ज आला तर तो अपात्र ठरवण्यात येणार आहे. नंतर बघा, शहराचे नाव व पदाचे नाव नमूद केलेले अस नसणे, अर्ज अपूर्ण भरलेला असणे, खाडातोड असणे, उमेदवाराची विहित ठिकाणी स्वाक्षरी नसणे, तसेच अर्जाच्या सोबत आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या छायांकित व साक्षांकित प्रती नसणे इत्यादी कारणामुळे अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. बघा, तुम्हाला जो फॉर्म आहे तो प्रॉपर भरायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचे श तुम्ही ज्या शहरातून भरत आहे त्या शहराचे नाव असले पाहिजे, ज्या पदासाठी भरत आहे त्या पदाचे नाव, स्वाक्षरी, फोटो सगळं असणे आवश्यक आहे. ठीक आहे. निवड व कार्यपद्धती कोणत्या पद्धतीनुसार होणार आहे? तर बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक ए व बी दोन हजार बावीस, ठीक आहे, दिनांक दोन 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 हजार तेवीस ते दहा एक दोन हजार चोवीस, सत्तावीस दोन दोन हजार चोवीसनुसार उमेदवारांनी अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्रावरून बारावी पदवी किंवा पदव्युत्तर म्हणजे पी जी पदविका, डी एड, बी एड, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र यांना मिळालेल्या गुणानुसार तसेच विधवा, अनाथ, जात प्रवर्ग इत्यादींसाठी त्यांचे प्रमाणपत्रावरून मिळेले मिळालेल्या एकूण गुणावरून गुणानुक्रमाने पात्र उमेदवारांची शहरातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड निवड करण्यात येईल. ठीक आहे. तुम्हाला दहावीमध्ये किंवा ग्रॅज्युएशन जे काही तुमचं शिक्षण झालं असेल त्याच्यामध्ये किती गुण मिळाले किंवा विधवा असेल त्यांच्या प्रमाणपत्रानुसार तुम्हाला तुमची निवड होणार आहे, तुम्हाला गुण देण्यात येणार आहे आणि ज्या ठिक ज्या शहरामध्ये जागा रिक्त असेल त्या ठिकाणी तुमची निवड करण्यात येणार आहे. या पदाकरता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. बघा, तुमची परीक्षासुद्धा होणार नाही. तुम्हाला जे दहावीमध्ये किंवा तुमचं जे शिक्षण झालं त्यानुसार तुम्हाला जे मार्क्स मिळाले असेल, गुण मिळाले असेल त्यानुसारच तुमची निवड होणार आहे. तुमची मुलाखतसुद्धा होणार नाही आणि तुमची लेखी परीक्षासुद्धा होणार नाही. ठीक आहे. आणि बघा, त्यानुसार जी तुमचे गुण आहेत ती गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांना आक्षेप तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी दहा दिवसाच्या आत लेखी तक्रार बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, गडचिरोली कार्यालय सादर करावे. तुम्हाला जे गुण मिळाले म्हणजे गुणाची जे टक्केवारी लावण्यात येणार आहे, जर त्यावर जर तुम्हाला काही आक्षेप असेल तर तुम्ही दहा दिवसाच्या आत कार्यालयामध्ये तसे नोटीस करू शकता. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांनाच निकालाबाबत कळवण्यात येईल. ज्यांची अंतिम निवड होईल त्यांनाच निकालाबाबत कळवण्यात येणार आहे. इतर उमेदवारांना कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. जे अपात्र ठरेल किंवा जे ज्यांना त्या गुण जे उमेदवार त्या गुणामध्ये बसणार नाही त्यांना कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. आणि बघा नंतर काय म्हणते की निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवारांनी अर्जात किंवा अर्जासोबत दिलेली माहिती, कागदपत्रे जर खोटी किंवा खरी माहिती दडवून ठेवल्याचे निदर्शनास आले तर उमेदवाराची उमेदवारी नियुक्ती सदर प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा निवड झाल्यानंतरही रद्द करण्यात येईल. जे तुम्ही अर्ज करताना डॉक्युमेंट जोडले ते डॉक्युमेंट जर खोटे आढळले तर तुमचं जे निवड जर तुमची झाली असेल तरी ते रद्द करण्यात येणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांच्या नियुक्तीच्या वेळी मूळ कागदपत्रे सादर करणे बंधनकारक आहे. जर तुमची निवड झाली तेव्हा तुम्हाला सोबत जे मूळ कागदपत्रे आहे ओरिजिनल ते घेऊन जाणे आवश्यक आहे. नंतर बघा, अन्यथा निवड प्रक्रियेतून अपात्र ठरवण्यात येईल. जर तुम्ही ते घेऊन गेले नाही तर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना सर्व अटी व शर्ती मान्य असल्याचे शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपर करारनामा करून घेणे आवश्यक आहे. ज्यांची निवड झाली त्यांना सर्व अटी मान्य अशा शंभर रुपयाचा स्टॅम्प करून त्यावर लिहायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रतीक्षा यादी बघा, एकूण प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारावर उमेदवारांची परीक्षा सॉरी प्रतीक्षा यादी ठरवण्यात येईल. काही कारणांमुळे उमेदवार नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून तीस दिवसात रुजू न झाल्यास किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आल्यास प्रतीक्षा यादीतील गुणानुक्रमानुसार पुढील उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल. बघा, जर तुमची निवड झाली तुमच्या गुणानुसार आणि तीस दिवसाच्या आत जर तुम्ही त्या पदावर रुजू न झाले नाही झाले तर तुमची जे निवड आहे ते रद्द करण्यात येईल आणि रद्द करण्यात येणार आहे आणि दुसऱ्या उमेदवारांना चान्स देण्यात येणार आहे. ठीक आहे, सेवा बघा, तर केव्हापर्यंत तुम्ही ही नोकरी करू शकता? तर वयाच्या साठ वर्षापर्यंत हा जॉब तुमच्यासाठी असणार आहे. ओके, तर अशा प्रकारचा फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, भरती प्रक्रियेचे प्रक्रिया वेळापत्रक दिलं आहे. प्रकल्प स्तरावर अर्ज स्वीकारण्याचा कालावधी तर दिनांक आहे एकोणतीस सात दोन हजार चोवीसपासून ते बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे की प्राथमिक गुणवत्ता यादीनंतर कधी लागणार आहे? तर बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला लावण्यात येणार आहे. नंतर आस आक्षेप किंवा तक्रार अर्ज सादर करण्याचा कालावधी, तुम्हाला त्यावर जर काही आक्षेप असेल तर तुम्ही तक्रार करण्यास कुठ केव्हापर्यंत करू शकता? तर बावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबरपर्यंत. ठीक आहे, पाच सप्टेंबर, बावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबरपर्यंत तुम्ही तक्रार करू शकता. अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करणे. अंतिम निवड यादी कधी लागणार आहे? तर सहा सप्टेंबरला तुमची अंतिम निवड यादी लागणार आहे. ठीक आहे, तर बघा हा फॉर्म दिलेला आहे इथे, हा फॉर्म आहे. या फॉर्मची तुम्हाला प्रिंटआउट काढायची आहे आणि हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि याच्यासोबत जे जे कागदपत्रे आहे जे सांगितले आहे ते सगळे जोडून तुम्हाला झेरॉक्स जोडून तिकडे पाठवायचे आहे. नंतर तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जाणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो. मी ज्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत त्या लिंकवरून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता आणि अर्ज करू शकता. ठीक आहे.